तर जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष म्हणून आमचे मित्र, प्रशालेचे अतिशय लाडके व्यक्तिमत्व, प्रशालेचे माजी विद्यार्थी, जसा मी माजी मुख्याध्यापक तसे माजी विद्यार्थी आणि सध्या गातेगाव या ठिकाणी अतिशय कर्तव्य दस दक्ष असे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आमचे मित्र माननीय श्री रामदासजी नाडे साहेब, त्याचबरोबर माझा लाडका विद्यार्थी, अतिशय सुंदर असं सामाजिक कार्य ज्यांच्या हातून सध्या घडत आहे असे आमचे दत्ताजी नाडे भैया, त्याचबरोबर वार्ताहर तोही आपल्याकडचा माझा विद्यार्थीच आहे अजयजी नाडे, सॉरी अजयजी आलटे. त्याचबरोबर अनेक वर्षापासून या मुरुडसारख्या या गावामध्ये खरं म्हणजे ज्या कलेची गरज आहे ती कला या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम जे आज माझे दोन्ही मित्र आदरणीय सुरजजी लाडसर आणि प्रभाकरजी साबळे सर या दोघांनीही ही कला जिवंत खऱ्या ठिकाणी ते ठेवण्याचं काम मोठ्या कष्टाने ते घेत आहेत. प्रथम त्या सगळ्यांसाठी, या दोन्ही प्रशिक्षकांसाठी सर्वांनी आपण जोरदार त्यांचं टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. विद्यार्थी मित्रांनो, इथं बहुतेक सर्व माझे विद्यार्थी इथं बसलेले आहात. मी प्रशालेमध्ये बोलत होतो पण वा- वेगळ्या अँगलनी बोलत होतो, पण या ठिकाणी आज या ठिकाणी मी आलोय या वेगळ्या अँगलनी या ठिकाणी आलो. मित्रांनो, आताच बोलले मी लाड सरांकडून दोन शब्द मनोगतातून ऐकलोय. खरे मला खंत वाटतं की मानवी जीवनामध्ये अनेक कला असतात, अनेक कला आहेत आणि कुठलीही कला, एखादी कला माणसाच्या जर अंगी असल्यानंतर माणूस जीवनात तो कधीही तो अपयशी होत नाही किंवा तो उपाशी राहत नाही. या अनेक कलांपैकी ही मार्शल आर्ट्स अतिशय सुंदर अशी ही कला आहे. ही कला खरंच तुम्ही जोपासत आहात, तुम्ही ती कला घेत आहात, यासाठी पहिल्यांदा मी तुमचंही कौतुक करतो. काही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी तर त्यांनी आता पारितोषिक घेणार आहेत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांनी अक्ष- अक्षरशः येलो बेल्ट, ब्लॅक बेल्ट त्यांनी ब- म्हणजे मिळवलेले आहे. हे त्यांचं कष्टाचे फळ आहे. कुठलीही कला आता सु आता थोडंसं उदाहरण म्हणून तुम्हाला एका दुसऱ्या कलेकडे घेऊन जातोय. म्हणजे बघा, एखादी कला कशी माणसाला वर्णित असतं. अनेक तुम्हाला सर्वांना माहिती आहे, क्रिकेट कोणाला आवडतं? क्रिकेट आवडतं? क्रिकेट I P एलचे तुम्ही मॅचेस पाहताय ना? पाहता का? तिथला एक रात्री एक खेळाडू खेळला बघा, राजस्थान संघामध्ये एक रात्री एक खेळाडू खेळत खेळत होता, त्याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. मी बारकाईने पाहत होतो. मित्रांनो, त्याचं वय किती आहे माहिती आहे का? चौदा वय त्याचं वय. किती? चौदा.
आणि अक्षरशः राजस्थान त्या संघाच्या मालकाने त्याला एक कोटी पेक्षा जास्त त्याला ऑफर घेऊन त्या संघामध्ये घेतलेलं आहे. हे मी का सांगतो माहिती आहे का? उदाहरण म्हणून ती कला त्यानं जोपासली. कुठलीही कला असू द्या, क्रिकेट खेळायची कला असू द्या किंवा तुम्ही मार्शल आर्ट्स ही जी कला तुम्ही अवगत करत आहात, ही एक प्रकारची कला आहे. पण हा छोटासा विद्यार्थी चौदा वर्षामध्ये किती त्याचं वय असावं, कितवीचा तो असावा, आठवी ते नववीचा विद्यार्थी आहे. एक कोटीपेक्षा जास्त त्या संघाच्या मालकाने त्याला खरेदी केली. तसं मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो की तुम्ही सुद्धा ही जी कला तुम्ही आता घेऊन पुढे जात आहात, या कलेतून नक्की तुमचं भवितव्य तुमचं घडणार आहे. या दोन्ही तुमचे जे प्रशिक्षक आहेत, माझे मित्र आहेत, खरं त्यांचं मी कौतुक करतो. मी या ठिकाणी एक खंत व्यक्त करतो, हे दोन्ही प्रशिक्षक माझ्याकडे आले होते ज्यावेळेस मी पदावरती होतो, जनता विद्या मंदिरमध्ये मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर होतो, त्यावेळेस दोन्ही माझ्याकडे आले होते. मी त्यांना वेळ दिला, बसलोय, त्यांचा एक छोटासा कार्यक्रम सुद्धा मी माझ्या स्टेजवर घेतलेला आहे. परंतु मी खंत या गोष्टीचा व्यक्त करतो की माझा पूर्ण म्हणजे माझी मानसिकता तयार झाली होती की ही कला ही आपल्या प्रशालेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ही कला आपण दिली पाहिजे. शाळेचं मैदान आपल्या विद्यार्थ्यासाठी, कारण हे आपले जे विद्यार्थी आहेत, आपल्या शाळेचेच विद्यार्थी आहेत. प्रशिक्षक प्रशालेमध्ये येण्यासाठी तयार आहे, पण आपण फक्त त्यांना काय दिलं पाहिजे, फक्त त्यांना मैदान त्यांना उपलब्ध करून दिलं पाहिजे. मी एवढा प्रयत्न या ठिकाणी मी त्या वेळेस केला होता, त्यांना शब्द दिला होता, परंतु एक तांत्रिक अडचण या ठिकाणी मला त्या त्या ठिकाणी निर्माण झाली. मी प्रयत्नही केलेला आहे, प्रयत्न केला असा नाही, परंतु आमच्या प्रशालेच्या काही अंतर्गत बाबी या ठिकाणी तुम्हाला मी काही बोलू शकत नाही. त्या अंतर्गत बाबी, त्या अंतर्गत बाबींमुळं, त्या तांत्रिक अडचणीमुळं मी मैदान प्रशालेचं उपलब्ध करून देऊ शकलो नाही. त्याबद्दल मी मी मनातून मी दिलगीर खरंच व्यक्त करतो. परंतु काही काय असं अनेक वर्षापासून या मुरुडसारख्या शहरामध्ये तुम्ही ही कला तुम्ही जोपासत आहात. मी तुमचं जेवढं तो दोघांचं कौतुक करत तेवढं कमी आहे. आणि माझे विद्यार्थ्यांना माझं एक आव्हान असेल की ऊन खूप झालेलं आहे, काम आपल्याकडे भरपूर आहे, जास्त मी माझं काही मनोगत वाढवणार नाही. तुम्ही सध्या जे या ठिकाणी आता या मंदिरामध्ये प्रवेश केला, घुसला, एकदा आपण एकदा डोहामध्ये पाण्यामध्ये उतरल्यानंतर आर की पार लढाई पण खेळायची असते, मध्यंतरी काही सोडायची नाही. पाण्यात उतरलो आपण, जोपर्यंत आपण पुढच्या किनाऱ्यापर्यंत आपण पोहोचणार नाही तोपर्यंत.
मास्टर स्पोर्ट अकॅडमी मुरुड आणि कराटे असोसिएशन लातूर यांनी या कराटे स्पर्धेचं आयोजन करून या ठिकाणी यशस्वीरित्या या स्पर्धा पहाटे सहा वाजल्यापासून तर आत्तापर्यंत त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या. त्यामध्ये पन्नासपैकी सत्तावीस मुलांनी भाग घेतला होता.
यापुढे सर्वांना मी विनंती करतो की यापुढे पन्नासशे आणि पन्नास मुलं, एकोणपन्नास सुद्धा नाही, तुम्ही दररोज प्रॅक्टिस करता, सराव करता, मग परीक्षेमध्ये उतरण्यासाठी अडचण काय? एखाद्याची अडचण असू शकते, परंतु आपल्या कलागुणांना त्यावेळेस आपल्याला वाव मिळेल किंवा आपले कलागुण आपल्यातून कसे चांगल्या पद्धतीचे आहेत हे कधी लक्षात येईल आपण स्पर्धेमध्ये उतरल्यानंतर. तर यापुढे प्रत्येकाने या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. खरोखरच ही कला अतिशय काळाची गरज आहे. मेसराम सरांनी आत्ता सांगितल्याप्रमाणे कराटे ही कला खूप महत्त्वाची आहे. आम्ही पण आमच्या लहानपणी पाच ते सहा महिने या ठिकाणी या कला घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला ते काही कारणास्तव जमलं नाही आणि आम्ही व्हॉलीबॉल क्षेत्रामध्ये उतरलो. मग ते खो खो असेल, फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल, तुमच्या सर्वांच्या माहितीस्तव मी माझं म्हणजे हे सांगत नाही, परंतु समोरचा व्यक्ती काय सांगतो त्याच्यातून तुम्ही काहीतरी घेतलं पाहिजे. मी कोण आहे मी जोपर्यंत तुम्हाला सांगणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते लक्षात येणार नाही. खो खो क्षेत्रामध्ये विभागापर्यंत दोन वर्ष खेळलो, फुटबॉल क्षेत्रामध्ये स्टेटपर्यंत, राज्यस्तरापर्यंत दोन वेळेस खेळून आलो आणि व्हॉलीबॉल क्षेत्रामध्ये मी under fifteen, under eighteen, under nineteen, youth, विद्यापीठ अशा वेगवेगळ्या स्तरावर मी राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर व्हॉलीबॉल खेळला. पोलीसमध्ये ज्यावेळेस भरती झालो त्यावेळेस सतरा वर्ष राज्यस्तर आणि दोन वेळा अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा खेळून आलेलो आहे. एक सांगण्याचं कारण काय, तर आपण सर्वजण या कराटे क्षेत्रातून सुद्धा अखिल भारतीय तुमच्या कराटे स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे आणि त्या ठिकाणी आपल्या मुरुडचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या विभागाचं, आपल्या स्टेटचं, आपल्या
आपल्या मुरुड शहरात घेतल्या जातात. त्याचे सर्वे सर्व आणि आपले साबळे साहेब आणि श्री सुरेशराव लाड या दोघांचं पहिल्यांदा मी मुरुडच्या आणि लातूरच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे शिक्षण गुरुवर्य श्री सन्माननीय माजी प्राचार्य मेश्राम सर व आमचे वरिष्ठ बंधू श्री रामदास बाप्पा नाडे, जिथे की आदोडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून आज काम करतात, ते कर्तव्य दक्ष आहेतच. पण आम्हाला एक अभिमान आहे, नाडेच्या घरात समजा एखादा पोलीस, डॉक्टर, इंजिनियर आणि शिक्षक जरी असला तर त्यातले काही मोजकेच लोक आहेत ते मार्गदर्शक म्हणून राहतात.
ते सामाजिक असतील, राजकीय असेल, त्याच्याशी काही तडजोड करायची गरज नाही. कारण शिक्षणातून जी काही उपलब्धी आहे सामान्य माणसापर्यंत ज्याचा जी काही आत्मा जातो अथवा ज्याला ते वाटतं की आपल्या मनातून एखाद्या माणसाबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची, ते तर आमचे एक नंबरचं नाव म्हणजे रामदास बाप्पाचं. ते कुठल्याही आणि कुठल्याही वेळेला आणि कवाही कुणालाही ना आता पाडा नसतो. त्यांच्या कुठल्याही शब्दाला ते कुठल्याही माणसाला जर म्हणले बा मी तुझ्या कार्यक्रमाला असेल नसेल पण माझ्या शुभेच्छा तुझ्या कायम तुझ्यासोबत असतील, काही बी काम असलं तरी मला पहिल्यांदा फोन मला कर. माझ्या म्हणजे आतापर्यंतच्या अनुभवामधला अनेक वेळेस मला अनुभव आले, चांगले येतील वाईट येतील, पण कायम सोबत असणारा माणूस म्हणून ओळख असलेले आमचे वरिष्ठ बंधू. दुसरी गोष्ट, मेश्राम सरबद्दल आपल्या गावाला सांगायची काही गरज राहिलेली नाही. मुरुड मुरुडमध्ये पहिल्यांदा बनसे डॉक्टर होते, त्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये मेश्राम सरचं नाव घेतलं जातं मुरुडमध्ये आवर्जून. कारण आपण त्यांच्या हाताखाली जरी शिकलो असलो तर घडण्यासाठी अथवा जगण्यासाठी आईवडिलाचा जसा आधार असतो तसा समाजात फिरताना गुरुचा आधार असतो. आपण ज्या माणसाकडे बघून जगत असतो ते प्रथम गुरु. तर आपल्या आयुष्यामध्ये जी कुणी चढ उतारामध्ये भागीदार असतील ते म्हणजे पहिल्यांदा आई वडील, आणि यशामध्ये जर भागीदार कोण असेल तर ते गुरु असतात. हे प्रथमतः आपण सगळ्यांनी लक्ष घ्यायचं. अकॅडमीच्या माध्यमातून वारंवार काही गोष्टी आपल्याला सांगितल्यात, आपण सांगत आहोत, लोकांना बी उत्साहापोटी सांगत आहोत. मूळतः सर एक गोष्ट असं लक्षात आली माझ्या, ज्यावेळेस अकॅडमी उपल सुरुवात झाली.